नमस्कार, भक्तिरस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला सांगणार आहे स्वामींची कृपा आपल्यावर झाली आहे का हे ओळखण्याचे पाच उपाय. भक्तांनो, स्वामी समर्थांची कृपा ही दिसत नाही, पण ती अनुभवता नक्की येते. अनेकदा आपल्यावर स्वामींचा हात असतो, पण आपण त्याकडे लक्ष देत नाहीत. आज मी तुम्हाला सांगत आहे स्वामींची कृपा ओळखण्याचे पाच खरे उपाय. पहिला उपाय, मनात शांती येणं. जेव्हा आयुष्यात कितीही ताण, दुःख किंवा भीती असते तरी मन शांत होतं. समजा स्वामींची कृपा तुमच्यावर आहे, कारण खरी शांती ही फक्त त्यांच्याकडूनच मिळते. दुसरा उपाय, संकट जवळ आलं तरी टळतं. अनेकदा मोठे संकट येतात, पण शेवटच्या क्षणी काहीतरी होतं आणि आपण वाचतो. तो योगायोग नसतो, ती स्वामींची रक्षा असते. तिसरा उपाय, योग्य वेळी योग्य वे व्यक्ती भेटणं. जेव्हा तुम्हाला मार्ग दिसत नाही आणि अचानक कोणीतरी मदत करते, उपाय सांगतो, समजा तो स्वामींचा दूत असतो. चौथा उपाय, मनात भक्ती जागरण होतं. जर रोज स्वामींचं नाव घ्यावंसं वाटतं, त्यांचा जप करण्याची ओढ निर्माण होते, तर समजा कृपा सुरू झाली आहे. आणि पाचवा उपाय, मनातून समाधान वाढणं. सगळं चांगल्यासाठीच घडतंय असं आतून जाणवतं. हीच खरी कृपेची जाणीव आहे. स्वामी समर्थ सांगतात, भक्तांनो, माझं नाव घ्या आणि काळजी सोडा, मी नेहमी तुमच्यासोबत आहे. म्हणून श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा. स्वामींची कृपा दिसत नाही, पण ती तुमच्या प्रत्येक श्वासात असते. श्री स्वामी समर्थ. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही भक्तिरस या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.